आप देख रहे हैं K1 news Maharashtra जिंतूर. आज विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने मतदानाची प्रक्रिया सकाळपासूनच सुरू झाली असून जिंतूर विधानसभेत मोठ्या संख्येने मतदान बाहेर पडत आहे. तिन्ही मातब्बर उमेदवारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. जिंतूर तालुक्यातील शांततेत मतदान सुरू असून उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सर्व मतदान केंद्राची पाहणी केली. 96 जिंतूर मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार डॉक्टर प्रभाकरराव बधोन यांनी त्यांच्या पांगरी गावात परिवारासह मतदानाचा हक्क बजावला. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात सकाळपासून संध्याकाळ उशिरापर्यंत 75.36% मतदान झाले. मतदान शांतता वातावरणात पार पडले. विधानसभेच्या निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण फुलारी व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सर्व पोलिंग बूथवर करडी नजर ठेवून निवडणूक यशस्वी पार पाडली. जिंतूर मतदारसंघात 3,88,000 मतदारांची संख्या असून गेली असून सेलू व ग्रामीण भागाचाही समावेश येतो. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात एकूण 17 उमेदवारांची भवितव्य पेटीत बंद झाली असून अत्यंत शांततेने जिंतूर सेलू विधानसभेत मतदान पार पडले. जिंतूर विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत 62.43% मतदान झाले होते. काल विधानसभा निवडणुकीसाठी झालेल्या मतदानात तब्बल 10 ते 12% वाढ झाली असून 75.36% एवढे मतदान नोंदवण्यात आले आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या विद्यमान आमदार मेघना बोर्डीकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे माजी आमदार विजय भांबळे आणि वंचित बहुजन आघाडीकडून उभे असलेले सुरेश नागरे यांनी कडवे आव्हान दिले होते. त्यामुळे चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत तब्बल लोकसभेपेक्षा विधानसभेला 12% मतदान वाढले. वाढलेले हे मतदान कुणाच्या फायद्याचे आहे हे मात्र आत्ता सांगता येत नसले तरी जिंतूर विधानसभा मतदारसंघात काटेकी टक्कर झाली असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.